मुंबईत रिक्षाचालकांची मुजोरी सध्या वाढलेली बघायला मिळत आहे. वेगवेगळ्या कारणांनी रिक्षाचालक हे प्रवाशांशी दादागिरी करताना दिसत आहेत. नुकताच वसई विरारमधल्या एका रिक्षाचालकाचा व्हिडिओ समोर आला आहे. मराठी भाषेच्या वादावरून या रिक्षाचालकाने अपशब्द वापरत मुजोरी केली होती. ठाण्यात सुद्धा अशा घटना ठाण्यात सुद्धा अशीच घटना घडलेली आहे. काही दिवसांपूर्वीच वाहतूक शाखेचे पोलीस उपायुक्त पंकज शिरसाट यांच्यावरती रिक्षाचालकाने हल्ला केला होता. त्यानंतर मुजोर रिक्षाचालकाच्या मुसक्या आवळायला वाहतूक पोलिसांनी सुरुवात केली होती. परंतु तरीही रिक्षाचालकांची मुजोरगिरी थांबलेली दिसत नाही. शुक्रवारी संध्याकाळच्या सुमारास एका तरुणीबरोबर रिक्षाचालकाने गैरवर्तन करून हल्ला करण्याचा प्रयत्न केला. हा संपूर्ण प्रकार तरुणीने आपल्या मोबाईल कॅमेऱ्यामध्ये चित्रित केला असल्याचं समोर आलेलं आहे. ठाण्यातील रिक्षा चालकांची मुजोरगिरी पुन्हा एकदा या व्हिडिओच्या माध्यमातून चव्हाट्यावरती आली आहे. त्यामुळे मुजोर रिक्षा चालकावरती कारवाई करण्याची मागणी ठाणेकर करत आहेत. ठाण्यात एका महिला प्रवाशाला चक्क रिक्षाचालकाने मारहाण केल्याची घटना समोर आली आहे. या महिलेने स्वतः व्हिडिओ बनवून यात रिक्षाचालकाची मगरुरी बघायला मिळत आहे. तर या प्रकरणाची माहिती पीडित तरुणी रुचिका चव्हाण हिने पत्रकारांशी बोलताना दिली आहे. ठाण्यात महिला प्रवासी आणि रिक्षाचालकाबाबतची ही घटना आहे. या घटनेत सोशल मीडियावरती व्हिडिओ देखील व्हायरल या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल देखील झाला आहे. रिक्षाचालकाने महिला प्रवाशावरती हात उचलला आहे. त्यानंतर वाहतूक विभागाने रिक्षाचालकावरती कारवाई केली आहे. रिक्षाचालकाचा हा प्रताप सोशल मीडियावरती व्हायरल होताच नेटकऱ्यांनी संताप व्यक्त केला आहे.
अ, मी रोज सकाळी ते ठाणा रेल्वे स्टेशनमधून लाईक मीटरची रिक्षा पकडते माझ्या ऑफिसला जाईपर्यंत तीन हात नाक्याला. तर ही घटना आहे शुक्रवार दिनांक अकरा जुलै दोन हजार पंचवीसची. एका रिक्षावाल्याने लाईक आम्ही मीटरच्या रिक्षातच मी बसली रिक्षामध्ये, दोन मिनटं पुढे जाऊन रिक्षा थांबवली आणि म्हणतो की मला तुमचं हे ठिकाण जे आहे तीन हात नाका मला माहिती नाही आहे, तुम्ही रिक्षातून उतरा, मी नाही नेणार. आणि रिक्षा बंद केली त्याने, रिक्षातून बाहेर आला आणि आम्हाला पण बाहेर यायला बोलला की तुम्ही उतरा माझ्या रिक्षातून, मी नाही नेणार तुम्हाला. मी म्हटलं जर तुम्हाला माहिती नव्हतं रिक्षा, तर आम्ही रिक्षा जेव्हा बसलो त्याच टायमाला तुम्ही बोलायचं होतं ना की मला रस्ता माहिती नाही किंवा मला नाही न्यायचं आहे भाडं, तर आम्ही चढलोच नसतो तुमच्या रिक्षामध्ये. तर तो म्हणाला की तुम्ही उतरा आत्ताच्या आता, इथून पुढून रिक्षा मिळतात तिकडून पकडा. त्यावरती मी त्याला म्हणाले की तू दुसरा रिक्षा पकडून दे तरच मी या रिक्षातून खाली उतरेन. तर अ, त्याने नकार दिला, तो निघून गेला. थोड्या वेळाने परत आला. मी म्हणाले तुझी कंप्लेंट करेन मी. त्याच्या रिक्षाचा नंबर प्लेटचा फोटो घेतला. तर अ, मी म्हणाले तुझी कंप्लेंट करेन. तो म्हणाला तू कर, माझ्या नावाने हजार कंप्लेंट आहे, तुझी अजून एक कंप्लेंट ॲड होईल त्याच्यामध्ये, तुला करायची आहे तेवढी कंप्लेंट कर, बिंदास कर, पोलीस चौकीत जायचं आहे जा, मी घेऊन जातो. त्यावरती मी म्हणाले ठीक आहे. आणि मग मी व्हिडिओ बनवायला चालू केलं. जसं मी व्हिडिओ बनवायला चालू केला तो रिक्षात येऊन बसला. त्याने माझ्यावरती हात उगारला, माझा फोन खेचण्याचा प्रयत्न केला, मारायला आला तो मला. तेव्हा मी आरडाओरड केली, लोकांना सांगत होती ओरडून की हा मला मारतोय. तसं त्याने रिक्षा चालू केला, रिक्षा चालू केला, पुढे अ, निघाला आणि मग रिक्षाभर म्हणजे पूर्ण रस्ताभर तो भांडत होत होता की नाही न्यायचं नाही न्यायचं करून. मी त्याला एवढा पण सांगायला तयार आहे की मी तुला रक्-, रिक्षा लाईक रस्ता सांगते, तू घेऊन चल, खूप लेट होत होतो आम्हाला. तर तो नाही आणि पूर्ण रस्ताभर भांडत होता. खूप त्याच्या रिक्षाचा त्याने मीटरमध्ये पण खूप काहीतरी घोटाळा करून ठेवला होता.
मीटर पण फटाफट वाढत होता. जनरली तिकडे जाण्यासाठी अ, जास्तीत जास्त पस्तीस रुपये होतात, तर तीनाथ नाक्याच्या सिग्नलच्या आधीच ह्याच्या रिक्षाचे चाळीस रुपये झाले होते. तर ते सुद्धा रेकॉर्ड केलेलं आहे मी.
रिक्षावालीची मजुरी तर लय चालते बाबा. आणि काय माल बी घेत नाहीत, काय नाहीत, असे खाली रिक्षा पळवतात. अजून अं, लय दादागिरी लय करतात रिक्षावाले. बाकी एवढं बोलणार.
भाडं ना
त्रास तर होतो ना.
भरपूर मुजोरी चालते. जवळच्या जवळ नौपाड्यात जायचं असेल, आणखीन जवळ अगदी मार्केटला यायचं असेल तर कुठलाही रिक्षावाला नाही म्हणतो आणि त्यांना घोडबंदरची भाडी, आणखीन तिकडे कासार वडवली इकडची भाडी पाहिजे असतात. बघा, यावर प्रशासनाने काहीतरी अंकुश आणायला पाहिजे किंवा एक नियम ठेवायला पाहिजे की इथले इथले जे काय आहेत जवळपासचे, तर त्यांनी ते सोडायला पाहिजे. बघा काय ते हा भाडं नाकारतात. कुठलंही जर जवळपास असलं तरी लगेच ते भाडं नाकारतात. तर ट्रॅफिक हवालदार किंवा वरचे त्यांचे अधिकारी आहेत त्यांनी जरा कारवाई केली पाहिजे. आणि एखादी गरोदर बाई असेल किंवा एखादा म्हातारा मनुष्य असेल किंवा सिनियर सिटीजन आपण त्यांना म्हणू, तर त्या मनुष्यांना सुद्धा रिक्षा मिळत नाही. किंवा लहान बाळं असतात, लहान आया असतात, त्यांना सुद्धा ते झटकन रिक्षावाले तयार होत नाहीत, कारण त्यांना लांबची भाडी हवी असतात. ठीक आहे, सगळ्या गोष्टी आहेत, पण तुम्ही त्या लोकांचा पण विचार करा ज्याला खरी गरज आहे किंवा ज्याला हे आहे, तर त्यांनी सोडायला पाहिजे.
कारण एक तर पावसाळ्याचे दिवस आहे आणि स्टेशनला आपण थांबा जरी म्हटलं म्हणजे लाईन मध्ये उभं राहून सुद्धा थांबत नाही, सरळ निघून जातात ते. त्रास तर होणारच आहे ना, कारण एक तर पाऊस असतो, कोणी ज्येष्ठ नागरिक असतात त्यांनाही असतं, कोणी प्रवासावरून येतं त्यांचं लगेज असतं परत, आणि ते सरळ नाही म्हणतात किंवा भरून आलेले असतात, सरळ निघून जातात. तर रिक्षा स्टँडवरती म्हणजे ठाणे स्टेशनच्या रिक्षा स्टँडवरती तुम्ही थांबवला तर तिथे थांबलंच पाहिजे, म्हणून तर ती लाईन ठेवलेली आहे ना. मग त्या लाईनचा उपयोग काय? जर आपण लाईन मध्ये उभं राहून रिक्षा घेतोय तर त्याचा उपयोग काय मग?
का काय वाटतं?
वाढलेली आहे. पण जर मार्केटमधून आलो, आता हातात पिशव्या असतात, लहान मुलं असतात, छत्री आहे, साड्या आहेत, ते आम्ही धरून काय काय धरणार आणि पट पटकन रिक्षा अशा निघून जातात. पण ते आम्ही कसं काय म्हणजे हे करणार, प्रवास कसा करणार? रिक्षावरच आमचं आता हे जाणं येणं आमचं हे चालू आहे ना, मग ते कसं काय करायचं? कुठचीही रिक्षा असू दे, जो तो जो तो मी तर शिव्याच घालत असते त्यांना. त्यांना दिल्लीला जायचंय का मद्रासला जायचंय, एवढा लांब प्रवास हवाय का त्यांना? असं त्यांचं चालू असतं रिक्षावाल्यांचं.